नमस्कार प्रेक्षकांनो, मुरंबाच्या आजच्या भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे, अथर्वला आता भूषण आणि रमाचे व्हिडिओ अक्षयला दाखवायचे असते, म्हणून तो त्याला दारू पाजत असतो आणि म्हणतो की मला रमाबद्दल तुला काहीतरी सांगायचं आहे. अक्षय म्हणतो सांग ना मग. तर अथर्व म्हणतो की अक्षय, मी खूप दिवस झाले बघतोय रमा एकटी कुठेतरी जात असते दुपारी, ती कुठे जाते तुला माहिती आहे का? तर अक्षय म्हणतो की अरे रमाबद्दल असं बोलू नकोस आणि रमा असं खोटं बोलून मला कधीच घराबाहेर पडत नसते, त्यामुळे प्लीज. आणि एक एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुला मित्र म्हणून खूप रिस्पेक्ट केली आहे, तुझा खूप आदर केला आहे, पण म्हणून तू आमच्या नवरा बायकोमध्ये प्लीज पडू नकोस, असं काही नाही आहे अथर्व, सोड. आणि मग त्यानंतर तो विषय टाळतो. इकडे आता पंकज काका तिथे येऊन बसतात आणि अक्षयला खुणवत असतात की मलाही थोडीशी दारू पाजशील का? तितक्यातच अथर्वला कोणाचा तरी फोन येतो, म्हणून तो बाजूला उठून फोनवर बोलत जात असतो. इकडे पंकज काका लगेचच रत अक्षयला म्हणतात की दे पटकन मला ग्लासमध्ये, मलाही प्यायची आहे. अक्षय खरोखर म्हणत असतो की द्यायला काही हरकत नाही आहे, मी देईल तुम्हाला दारू, पण कोणी पाहिलं तर? पंकज काका म्हणतात दे ना पटकन. आणि लगेचच त्याच्या हातातून ग्लास घेऊन दारू पित असतात. पंकज काका खूप खुश होतात आणि त्यानंतर आता ते जायला लागतात. ते जात असतानाच समोरून अभि येतो आणि अभिचा जोरात धक्का पंकज काकांना लागतो. अभि खूप जोरात त्यांच्यावर ओरडतो आणि पुढे जातो. तो आधी संतापलेला असतो अभिजित, ते पंकज काकांना कळतं म्हणून ते त्याला अतिथी म्हणून निघून जातात. तर पुढे आता अभिजित अक्षयच्या हातातली दारूची बॉटल घेत डायरेक्ट तोंडाला लावतो आणि संपवूनच टाकतो. अक्षय म्हणतो की अरे अभ्या काय करतो हे, इतकी दारू कशाला पिलीस, काय झालंय तुला? तर अभिजित खूप चिडून अक्षयला म्हणत असतोस की सगळं बरबाद झालोय मी, माझी बायको तर माझ्याकडे यायला तयार नाही आहे, माझं बाळ होणार आहे तरीही तिला माझ्याशी काही घेणं देणं नाही आहे, त्यात कंपनीमध्ये सगळं काही नुकसान झालं आहे माझं. तू स्वतःची खूप मनमर्जी करतो ना अक्षय, तुला सगळं स्वतःच्याच मनाने करायचं असतं ना, म्हणून सगळं होतं हे. अक्षय अक्षय खूप समजवण्याचा प्रयत्न करत आहे अभिला, मात्र अभि काही ऐकत नसतो. खूप संतापून तो आता रेवाच्या रूममध्ये जायला निघतो. तो बाहेरून दरवाजा वाजवत असतो तर रेवा म्हणते की कोण आहे, कोण आलं इतक्या रात्रीचं, कोण आहे ते आवाज देत असते. तर दरवाजा उघडताच तिला दिसतं की अभि आहे, म्हणून ती त्याला आतमध्ये घेते आणि दरवाजा बंद करून घेते. त्यानंतर ती विचारते की अभि काय झालं, तू इतकं का दारू पिलेला आहेस, कोणी काय म्हटलंय का तुला? तर अभि म्हणतो की काय करू रेवा, मला कळत नाही, मी खूप एकटा पडलोय, मला बाळ होणार आहे, माझ्या बायकोला माझ्याकडे यायचं नाही आहे आणि तू, तुझ्याशी माझी इतकी चांगली मैत्री होती पण तू ती दूर केलीस, कंपनीमध्ये मला कोणी व्हॅल्यू देत नाही आहे, मग मी काय करायला हवं आहे, खूप एकटा पडलोय गं रेवा मी. आता रेवा म्हणत असते की मी कधी तुझ्यापासून दूर गेली, तूच माझ्यापासून दूर गेलास ना, मी तर तुझ्यासोबतच आहे. असं म्हटल्याबरोबर अभि लगेचच रेवाला आपल्या मिठीमध्ये ओढतो आणि म्हणतो की मला तर तूच हवी आहेस. तर पुढे आता रमा खूप वेळ अक्षयची वाट पाहिल्यानंतर अक्षय रूममध्ये येतो. तर रमा त्याच्यावर खूप चिडते आणि म्हणते की आज पुन्हा दारू पिऊन आलात, मी काय सांगितलं तुम्हाला दारू प्यायची नाही, काय गरज होती बरं आज दारू प्यायची, कधीपासून मी वाट पाहते तुम्हाला कळत नाही का? तेव्हा अक्षय म्हणतो की अगं ऐक ना रमा, आपण ना त्या आरती वहिनीला घरात आणायला पाहिजे, अभिची मन मनस्थिती खूप बिघडली आहे गं रमा. तर रमा म्हणते की हे तुम्हाला आज कळतंय का, मी कधीपासून तुमच्या मागे लागली की आरती वहिनीकडे चला, त्यांना समजू आणि ह्या घरामध्ये आणू, पण तुम्हाला दारू प्यायलाच वेळ कमी पडतो, त्यात माझी काय चुकी आहे? आता रमा खूप अक्षयला बोलत असते आणि दोघांचं पुन्हा भांडण चालू होतं.
तेव्हा आता अक्षय म्हणतो की मला झोप आली आणि झोपून घेतो. इकडे रमा बडबडच करत असते की काय गरज होती आज दारू प्यायची, कळत नाही का तुम्हाला? आता त्यांच्या भांडणाच्या आवाजाने सीमा दरवाजा वाजवते आणि म्हणते की रमा बाहेर ये, मला तुझ्याशी बोलायचं आहे. आता रमा घाईघाईनेच दरवाजा उघडते तर सीमा म्हणते की चल जरा इथे बस, मला तुझ्याशी बोलायचं आहे. सीमाने रमा आणि अक्षयचं पूर्ण भांडण ऐकलेलं असतं, म्हणून त्या म्हणतात की काय गं माझ्या पोराशी काय भांडणं करतेस रोज रोज. तर रमा म्हणते की अहो आई का करते म्हणजे हे रोज दारू पितात, अथर्व आल्यापासून यांना रोज सवय लागली दारू प्यायची, हे चांगलं आहे का? तर सीमा म्हणते की मग काय झालं? आता हे ऐकून रमाचा खूप संताप होतो. रमा म्हणते की अहो आई मग काय झालं म्हणजे त्यांना शुगर आहे, काही बरं वाईट झालं तर त्यांचं, असं रोज चा दारू पिणं चांगलं आहे का? असं रोज दारू पिलेलं मला चालणार नाही आई, मी खपवून घेणार नाही. रमा खूप बडबड करत असते तर सीमा म्हणते की ठीक आहे ना, आत्तापर्यंत मी तुझीच बाजू घेतली आहे. अगं पण त्याला स्वतःचं अस्तित्व आहे ना, त्याला कळतं ना किती दारू प्यायची काय ते, स्वतःची मनमर्जी का करते इतकी? तो दारू पिणार म्हणून तू त्याच्याशी रोज भांडायला पाहिजे, त्याला वाटेल ते बोलायला पाहिजे, हा कुठला न्याय आहे असा? तर मग रमा खूप चिडते आणि म्हणते की मी बोलणार आई, मला माझा नवरा माझ्या मुठीत पाहिजे, मला बिघडलेलं चालणार नाही, मला तुमच्यासारखं नातं तोडायचं नाही आहे. हे ऐकल्याबरोबर सीमा खूप चिडते आणि रमाच्या कानाखाली वाजवायला जाते. तितक्यातच रमाला धक्काच बसतो असं सीमाचं बदललेलं रूप पाहून ती खूप विचारात पडते आणि तिला टेन्शनही आलेलं असतं. पण ती आता म्हणत असते की खरंच आई मला माफ करा, माझ्याकडून बोललं गेलं, मला तसं म्हणायचं नव्हतं. तरीही सीमा म्हणते की अगं आमच्यात किती भांडणं झाले तरी मी तुझ्याकडे कंप्लेंट करत येत नसते, आमच्या नवरा बायकोंचं भांडणं आम्ही चार भिंतींच्या आतमध्ये ठेवतो, तुमच्यासारखं असं दाखवत फिरत नाही. खूप बोलल्यानंतर मात्र रमा तर त्यांची माफी मागू लागते. पण सीमा म्हणते की कावेरीची मुलगी म्हणून मी तुला माझ्या मुलीसारखं मानलं, तुझ्यावर विश्वास ठेवलास आणि तू माझ्या डोक्यावर बसलीस, फक्त हेच ऐकायचं राहिलं होतं रमा. तर पुढे आता त्या रागानेच निघून जातात. दुसरीकडे अभि आता रेवाला म्हणत असतो की खरंच आरती यायलाच तयार नाही आहे, आरतीचा माझ्यावर विश्वास बसत नाही आहे, मी काय करू रेवा, मी खूप एकटा पडलो आहे. रेवा म्हणते की मी तुझी साथ कधीच सोडणार नाही अभि, फक्त माझ्यासाठी तू एक करशील का? तर अथर्वला घरातून बाहेर काढण्यासाठी मला मदत करणार का अभि? तर अभि तिला प्रॉमिस करत म्हणतो की ठीक आहे, मी तुला मदत करतो, आपण अथर्वला दोघंही मिळून घराबाहेर काढूयात. रमा रडत बसलेली असते. तिथे आता जान्हवी येते आणि तिला पाहून तिला आवाज देत असते की रमा काय झाले, तू रडतीये, काय झालं, कोणी काही म्हटलं का तुला? तर रमा सांगू लागते की आईंबरोबर माझं भांडण झालं, हे अथर अथर्व आल्यापासून रोज दारू पितात आणि मी यांच्याशी बोलायला गेली तर आईंनी त्यांची बाजू घेतली आणि मला म्हणतात की मग काय झालं रोज दारू पिली तर हे चांगलं आहे का, त्यांना शुगर आहे ना, मी त्यांच्या काळजीपोटी त्यांच्याशी भांडत होती तरी आई मला असं म्हणाल्या. आता जान्हवी म्हणते की नक्कीच आई असं बोलणार नाही, नक्की ही वेळ चुकीची असणार आहे किंवा मग गैरसमज असतील, आई नक्कीच कुठल्या तरी टेन्शनमध्ये असतील. रमा आई अशा नाही आहे, तू विचार कर. तेव्हा तर रमालाही कळतं की आईंची मनस्थिती चांगली नसेल कदाचित. इकडे आता अक्षयला जाग येते आणि तो पाहतो की रमा खुर्चीवर झोपली आहे, म्हणून तो तिला उठवतो आणि म्हणतो की रमा तू माझ्यावर रागवली आहेस ना, तुला राग आलाय ना माझा, म्हणून अशी खुर्चीवर झोपलीस ना? तर रमा म्हणते की नाही, मला ना रात्री झोपच येत नव्हती म्हणून खुर्चीवर थोडा वेळ बसू म्हटलं तर इथेच झोप लागली.
आता अक्षय तिला म्हणत असतो की खरं खरं सांग रमा, तुला राग आलाय ना माझी, घे बरं शपथ. आता रमा शपथ घ्यायच्याऐवजी त्याला कॉफी आणते सांगून रागानेच निघून जाते. तर अक्षय विचारात पडतो की हिला नक्कीच माझा राग आलाय, पण म्हणून कोणी खुर्चीवर झोपतं का? हे काय असं नवीन नाटक चालू केलं हिने, असं इकडे तिकडे झोपायचं. आणि तो विचारात पडतो. तर हा भाग इथे संपतो. पुढील भागामध्ये आता रमाने सीमासाठी हार ओवलेला असतो आणि आई तुम्ही जर हा हार घातला नाही तर मी तुमच्याशी अजून कट्टी करेल असं लहान मुलासारखं ती नाटक करत असते. सीमा म्हणते की तू काहीही कर पण मला तुझ्याशी बोलायचंच नाही आहे. आता रमा पुन्हा म्हणते की आई तुम्ही जर माझ्याशी बोलला नाहीत ना तर मी असं खाली बसून घेईल आणि इथेच बसून राहील जोपर्यंत तुम्ही मला माफ करत नाही. सीमा म्हणते की बस ना मग, मी तर चालली इथून, मी तुला माफ नाही करणार. आता रमा पुन्हा सीमाचा पदर पकडते आणि म्हणते की आई मी असा पदर पकडून तुमच्या अख्ख्या घरामध्ये फिरेल, तुमच्या मागे मागे फिरेल जर तुम्ही मला माफ केलं नाही तर. आई प्लीज माझ्याशी बोला ना. तेव्हा त्या रागानेच पदर खेचतात आणि म्हणतात की तुला काय करायचे ते कर, मी तुला माफ करणार नाही. तर पुढे काय काय हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या खूप रंजक असं वळण येणार आहे. अथर्व ती व्हिडिओवर अक्षयला दाखवणार आहे, तर पाहायला विसरू नका मुरांबा.